ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांना सहकार भारतीचा स्वर्गीय अण्णासाहेब गोडबोले स्मृती पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच सौ वैशालीताई आवाडे यांची सहकार भारती महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा पदी निवड झाल्याबद्दल कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सह बँकेचे चेअरमन स्वप्नीलदादा आवाडे व बँकेच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचे व्हाईस चेअरमन संजय अनेगोळ, व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत चौगुले, संचालक बाबुराव पाटील, बंडोपंत लाड, बाळकृष्ण पोवळे, महेश सातपुते, सुभाष जाधव, द्वारकाधीश सारडा, श्रीशैल्य कित्तुरे, सचिन केस्ते, शैलेश गोरे, अविनाश कांबळे, रमेश पाटील, योगेश पाटील, सारंग जोशी, सचिन देवरुखकर, C E O Sanjay Shirgave, general manager Deepak Patil, Kiran Patil, Yashwant प्रोसेसचे संचालक सुहास कांबळे आदी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी संपादक रवींद्र कांबळे.